या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खूप चांगलं काम करणाऱ्या एका झाडाबद्दल किंवा त्याच्या पानांच्या चूर्णाबद्दल माहिती घेणार आहोत. या चूर्णामध्ये अत्यंत लाभदायक असे अँटीऑक्सिडंट, विटॅमिन्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी फार लाभदायक आहेत. ते कसे काम करतात ते बघूया. त्या पदार्थाचं किंवा झाडाचं नाव आहे शेवगा आणि त्याच्या पानांचे चूर्ण अत्यंत लाभदायक असते. त्याचा जर आपण आहारात रोज समावेश केला तर आपल्या आरोग्याला नक्की त्याचा लाभ मिळेल. सुरू करूया मग. शेवगा पानाचे पावडरचे महत्त्व अनन्यसाधारण आहेत. शेवग्याच्या शेंगासोबतच त्याच्या पानांचेही आरोग्याला अनेक फायदे होतात. शेवग्याच्या पानांना आयुर्वेदीय महत्त्व प्राप्त झालेले आहे. या पानांमध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते. त्यामुळे ज्या लोकांना कमी हिमोग्लोबिनचा किंवा रक्तक्षय हा आजार आहे, आपण साधारण भाषेत त्याला ॲनिमिया म्हणतो, त्यांनी या पानांचा वापर रोजच्या आहारात केला पाहिजे. शेवग्याच्या पानांच्या चूर्णामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. त्यामुळे ज्यांच्या हाडांना ठिसूळपणा आलेला आहे किंवा ज्यांना सांधेदुखीचा त्रास होतो त्यांनी नक्कीच हा आहारात समावेश करून घ्या. मेंदूचे आरोग्य राखायला देखील या पानांच्या चूर्णाचे महत्त्व आहे. तसेच शरीरात दाह होत असेल, डोळ्यांची आग होत असेल तर हे चूर्ण शरीराला थंडपणा देण्याचे काम करते. शेवगाच्या शेंगाच्या किंवा पानांच्या चूर्णामध्ये झिंकचे प्रमाण अत्यंत मुबलक प्रमाणात आहे. त्यामुळे ज्या लोकांना केस गळतीची समस्या सतावत आहे त्यांनी नक्की याचा वापर करून घ्या. आहारात याचा वापर केल्याने केसांना मजबूती प्राप्त होते. शेवग्याच्या शेंगाच्या पानांच्या पावडरमध्ये व्हिटॅमिन ए, के आणि ईचे प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा देखील निरोगी राहते. त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यास या पानांच्या चूर्णाचा मदत होतो. त्यामुळे ज्यांना अँटी एजिंगचा त्रास सुरू झालेला आहे किंवा त्वचेला सुरकुत्या आहेत त्यांनी याचा नक्की लाभ घ्यावा. तसेच हे चूर्ण आहारात घेतल्यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. त्यामुळे रक्त गोठणं कमी होऊन ब्लड प्रेशर कमी करण्याचे गुणधर्म या पावडरमध्ये आहेत.
मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी देखील या पावडरचा समावेश आपण आहारात करू शकतो. याच्यामध्ये असलेल्या घटकांमुळे मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. तसेच या पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्यामुळे कॅन्सरच्या वाढीस देखील अटकाव निर्माण होतो. शेवगा पावडरमध्ये व्हिटॅमिन के भरपूर असल्यामुळे ते खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते. ज्यांना कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी ह्या प्रकारचे त्रास असतील त्यांनी या पावडरचा आहारात समावेश करून आपला त्रास कमी करून घ्यावा. तसेच या पावडरमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असलेल्या व्हिटॅमिन एमुळे डोळ्यांचे आरोग्य राखण्यास मदत होते. त्यामुळे ज्या लोकांना लहान वयात चष्मा लागलेला आहे किंवा ज्यांना रात आंधळेपणाचा त्रास होतो, ज्यांना व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे डोळ्यांचे कुठलेही आजार झाले आहेत, त्यांनी या पावडरचा आहारात समावेश नक्की करावा. परंतु ह्या पावडरचा आहारात समावेश करून घेताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुठलाही नवीन पदार्थ आहारात समावेश करण्याआधी आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. त्यामुळे शेवग्याच्या पानांमध्ये अनेक गुणधर्म असले तरीही त्याचा जर तुमच्या शरीराला त्रास होत असेल तर त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि या फार उपयुक्त असणाऱ्या पावडरचा आहारात समावेश नक्की करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Please like, share and subscribe. धन्यवाद.